कल्पनेसोबत इच्छा किंवा मेहनत करण्याची तयारी असेल तर काय होऊ शकतं हे aurangabad मधल्या एका तरुणानं दाखवून दिलंय. आणि त्याच्या या कल्पकतेनं त्यानं स्वतःच्या बेरोजगारीचा प्रश्न तर सोडवलाच, मात्र इतर अनेकांनाही रोजगार मिळवून दिला.
sunil wagh aurangabadतला एक उच्च शिक्षित विद्यार्थी. एकेकाळी सुनीलचे स्वतःचे क्लासेस होते, मात्र काही कारणांमुळे सुनीलवर बेरोजगार होण्याची वेळ आली. त्यातच सुनीलनं रोजगाराची एक भन्नाट कल्पना शोधली, ती आहे ऑनलाईन चहाची. आता सुनीलचा हा ऑनलाईन चहाचा व्यवसाय जोरात सुरू आहे आणि महिन्याला 70,000 रुपयापर्यंत त्याची कमाईही होतीये.
तर गरजेतून निर्माण झालेली ही एक गोष्ट आहे. मला नीड होती की महिन्याकाठी 30,000 रुपये मिळाले पाहिजे, जे मला नोकरी करून मिळू शकत नव्हते. कमी भांडवलामध्ये मला व्यवसाय उभा करायचा होता. त्या माध्यमातून गरजेतून मला ही कल्पना सुचली. 3 वर्ष झाले हा व्यवसाय मी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे.
आधी आमचा क्लास होता तेव्हा थोडं म्हणजे शहरामध्ये जी यांची प्रतिमा तयार झालेली होती आणि त्याच्यानंतर हे डायरेक्टली चहाच्या बिझनेसमध्ये उतरले. तर चहाचा बिझनेस आपल्या इकडे सर्वसामान्य काय म्हणतात की चहावाला, पण यांना चहावाला न होता एक बिझनेसमॅन उद्योग उभा करायचा होता आणि त्या उद्योगामध्ये त्यांनी एकट्यानं ते काही होणार नव्हतं आणि मी त्यांनी म्हणजे त्यांच्या बरोबरीला साथ दिली.
यासाठी सुनीलनं स्वतःची call tea website तयार केली. त्यानं aurangabad, कल्याण, पुणे, नाशिक या ठिकाणी बेरोजगारांना काम दिलं आणि त्यांना मालक बनवलं. सुनीलनं चहाचा मसाला वनस्पतींपासून तयार केलाय.
ज्यावेळी आम्हाला समजलं की क्वालिटी अशा पद्धतीनं ह्या aurangabad शहरामध्ये सुरू आहे आणि सुनीलनं हा जो काही उपक्रम किंवा एक वेगळा बिझनेस, म्हणजे आज सगळं ऑनलाईन आहे, परंतु चहा online, I mean you just call आणि you get a tea within a time frame, that itself is a very amazing.
मेहनत करायची तयारी असेल तर कमी भांडवलातही चांगली कमाई करता येते हे सुनीलनं दाखवून दिलंय. सुरुवातीला सुनीलच्या पत्नीला हा व्यवसाय आवडला नाही, मात्र तिनं पतीला साथ द्यायचा निर्णय घेतला. त्यामुळे सुनील आणि त्याची बायको शीतल फक्त पाहुण्यांसाठी चहा करत नाहीत, तर चहाची ऑनलाईन विक्री पण करतायत.
सुनील स्वतःला चहावाला समजत नाही, तर एक उद्योजक समजतो आणि त्याला अनेक असे उद्योजक तयार करायचे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18lokmat, Aurangabad.